महाविकास आघाडीच्या शेतकरी लोकांचा जे मोर्चा आहे हे सुरुवात झालेली आहे. डॉक्टर अमोल कोल्हे जे खासदार आहेत ते त्याचं नेतृत्व करतात आणि महाविकास आघाडीचे सगळे नेते, सगळे शेतकरी, सगळे बंधू आणि भगिनी सगळी ह्याच्यामध्ये समावेश आहेत. पण सरकारला काही देणं घेणं नाही आहे. सरकारची इच्छाच नाही की शेतकऱ्यांना आम्हाला मदत करायची आहे. आज तुम्ही बघा की आज ही जी नवीन सरकार आहे, विद्यमान सरकार, तीन ट्रिपल इंजनची सरकार, दीड वर्षपासून जास्त समय झाला आहे यांच्या सरकारला, शेतकऱ्यांसाठी काही काम केलं नाही. आज जे आत्महत्याची दर आहे त्याच्यामध्ये किती वाढ झाली आहे. विदर्भचे किसान, शेतकरी, आमचे मराठवाड्याचे, पश्चिम Maharashtra चे, खानदेशचे, आज ही स्थिती दुर्दैवी झाली आहे. पण सरकार जोडतोडची राजनीतीमध्ये व्यस्त आहेत. सरकार गंभीर नाही. आम्ही नेहमी सांगायचं की शेतकऱ्यांची सूद घ्या, जे विमा कंपनी आहे त्यांच्या त्रासापासून त्यांना वाचवा, आमचे बळीराजाचा हाल नको करा. पण सरकार कधी जागणार, सरकार कधी आमची सूद घेणार हे आम्हाला माहीत नाही. शरद पवार साहेब, डॉक्टर अमोल कोल्हेजी, आमचे नेते उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात साहेब, नाना पटोलेजी, सगळ्यांची मागणी आहे की शेतकऱ्यांसाठी काहीतरी हे सरकारनं केलं पाहिजे. आम
तीस तार तीस तारखेला मोर्चा शेवट शरद पवारच्या सभेनं होणार आहे, त्याच्याबद्दल काय?
हां, ठीक आहे ना. पवारसाहेब आमचे आदरणीय नेते आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत. पवारसाहेब, उद्धव ठाकरे साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, अशोक चव्हाण साहेब, हे सगळे नेत्यांची एकच इच्छा आहे की आमच्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी सरकारला केला पाहिजे. सरकार करत नाही. आम्ही मागणी करतोय, सरकार अधिवेशनमध्ये तुम्ही बघा की एक प्रश्न असा झाला का शेतकऱ्यांसाठी, काही त्यांच्या सोल्युशन झाला का? नाही झाला. तर कुठे जायचा, काय सांगायचा? एक एकच पर्याय आमच्याकडे की निवडणूक जेव्हा होणार हे सरकार बदलणार म्हणजे बदलणारच. ज्या दिवशी मराठा समाजाचे लोक आंदोलन करणार आहेत जानेवारीमध्ये, त्याच दिवशी ओबीसीचे लोक पण आंदोलन करणार आहेत, असा प्रकाश शेंडगे जे ओबीसीचे नेते आहेत त्यांच्या मन आहे. सरकार जेव्हापर्यंत पचास प्रतिशतची सुप्रीम कोर्टची कॅपिंग तोडत नाही, तोडगा निघणार नाही, हे पहिल्यापासून आम्ही बोलतोय. पण सरकार बिलकुल गंभीर नाही आहे. अब तुम्ही बघा, मराठा समाजाचं आंदोलन जारी आहे.
त्याच्यापेक्षा मोठं आंदोलन करायचं सांगितलं आहे ओबीसी समाजाने. म्हणजे मराठा आंदोलन पण आहे, ओबीसी आंदोलन पण आहे. तर सरकार कधी सिरियस होणार? आज राज्याची जी परिस्थिती आहे ना, ते दुर्दैवी चालली आहे. आम्ही फक्त एक मागणी करतो की जे आमचे ओबीसी बांधवांचे आरक्षण आहे त्याच्या अतिरिक्त एक मराठा समाजांना जे त्यांची मागणी आहे तेपर्यंत तुम्ही आरक्षण द्या आणि त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टची कॅपिंग उठवली पाहिजे. पण सरकार म्हणते आम्ही एक अधिवेशन बोलू, आम्ही हे करू, अमुक करू, तमुक करू, पण काय होणार याच्यामध्ये? जेपर्यंत दिल्लीमध्ये जे नेते बसले आहेत, मोदी साहेब त्यांची कॅबिनेट आणि जे दिल्लीमध्ये मोदी साहेबांच्या कॅबिनेटमध्ये आमचे Maharashtra चे नेते आहेत, गडकरी साहेब आहेत, दानवेजी आहेत, कपिल पाटीलजी आहेत, आणखी चार पाच लोक आहेत, हे सगळे बसून जेव्हापर्यंत हे बोलत नाही साहेबांना की पंतप्रधान साहेबांना की साहेब पचास पर्सेंटची जी कॅपिंग आहे उठवा लागेल आपल्याला, त्यापर्यंत काही होणार नाही. आणि निवडणूक एकदम जवळ आहे, तर सरकारची डोक्यात काय चाललं आहे हे सरकारच सांगू शकत. आम्ही काय बोलायचं आता? आम्ही वाट पाहतोय कधी हे सगळं होणार. पण ओबीसी, मराठा हे सगळे आमचे बंधू बं भगिनी आहेत, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे ना. महाविकास आघाडीच्या शेतकरी लोकांचा जे मोर्चा आहे हे सुरुवात झालेली आहे. डॉक्टर अमोल कोल्हे जे खासदार आहेत ते त्याचं नेतृत्व करतात आणि महाविकास आघाडीचे सगळे नेते, सगळे शेतकरी, सगळे बंधू आणि भगिनी सगळी ह्याच्यामध्ये समावेश आहेत. पण सरकारला काही देणं घेणं नाही आहे. सरकारची इच्छाच नाही की शेतकऱ्यांना आम्हाला मदत करायची आहे. आज तुम्ही बघा की आज ही जी नवीन सरकार आहे, विद्यमान सरकार, तीन ट्रिपल इंजनची सरकार, दीड वर्षपासून जास्त समय झाला आहे यांच्या सरकारला, शेतकऱ्यांसाठी काही काम केलं नाही. आज जे आत्महत्याची दर आहे त्याच्यामध्ये किती वाढ झाली आहे. विदर्भचे किसान, शेतकरी, आमचे मराठवाड्याचे, पश्चिम Maharashtra चे, खानदेशचे, आज ही स्थिती दुर्दैवी झाली आहे. पण सरकार जोडतोडची राजनीतीमध्ये व्यस्त आहेत, सरकार गंभीर नाही. आम्ही नेहमी सांगायचं की शेतकऱ्यांची सूद घ्या, जे विमा कंपनी आहे त्यांच्या त्रासापासून त्यांना वाचवा, आमचे बळीराजाचा हाल नको करा. पण सरकार कधी जागणार, सरकार कधी आमची सूद घेणार हे आम्हाला माहीत नाही. शरद पवार साहेब, डॉक्टर अमोल कोल्हेजी, आमचे नेते उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात साहेब, नाना पटोलेजी, सगळ्यांची मागणी आहे की शेतकऱ्यांसाठी काहीतरी हे सरकारनं केलं पाहिजे. आम
तीस तार तीस तारखेला मोर्चा शेवट शरद पवारच्या सभेनं होणार आहे, त्याच्याबद्दल काय?
हां, ठीक आहे ना. पवारसाहेब आमचे आदरणीय नेते आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत. पवारसाहेब, उद्धव ठाकरे साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, अशोक चव्हाण साहेब, हे सगळे नेत्यांची एकच इच्छा आहे की आमच्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी सरकारला केला पाहिजे. सरकार करत नाही. आम्ही मागणी करतोय, सरकार अधिवेशनमध्ये तुम्ही बघा की एक प्रश्न असा झाला का शेतकऱ्यांसाठी, काही त्यांच्या सोल्युशन झाला का? नाही झाला. तर कुठे जायच्या, काय सांगायच्या? एक एकच पर्याय आमच्याकडे की निवडणूक जेव्हा होणार हे सरकार बदलणार म्हणजे बदलणारच.